नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. बारामती तालुक्यातील खांडज या गावामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. शरीर सुखाची मागणी केल्याचा राग मनात धरून एका युवकाने एका 58 वर्षीय व्यक्तीचा या ठिकाणी दगडाने ठेचून खून केल्याचा प्रकार घडलेला आहे. त्या मारुती साहेबराव रोमन असे या मयत व्यक्तीचे नाव आहे. मजुरी करणाऱ्या एका युवकाच्या आईकडे शरीर सुखाची मागणी या व्यक्तीने केली होती, मारुती साहेबराव रोमन याने केली होती आणि याचाच राग या युवकाने मनात धरून या आपल्या मित्राला बरोबर घेऊन मारुती साहेबराव रोमन या व्यक्तीचा दगडाने ठेचून खून केला. काही वेळ हा मृतदेह ऊसाच्या शेतामध्ये टाकला होता. त्याचबरोबर साडीने त्या मृतदेहाला बांधण्यात आलं होतं आणि नंतर अंधार पडल्यानंतर मारुती रोमन यांचा मृतदेह विहिरीमध्ये टाकण्यात आला होता. याबाबत पोलिसांनी कसून चौकशी करून मारुती रोमन यांच्या खून प्रकरणी एका युवकाला आणि त्याच्या साथीदाराला अटक केली असून बारामती पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी कसून तपास करत आहेत.